करणार आहे drayfrut barfi किंवा एनर्जी बार असंही त्याला म्हणू शकतो. या आहेत पंपकिन सीड, सनफ्लावर सीड, 2 वाटी खजूर बिया काढून घेतलेले आहेत, जवस, तीळ, बदाम आणि काजू. आता बदाम काजू आपण थोडेसे चॉप करून घेऊ बारीक, किंवा मिक्सरमध्ये थोडेसे क्रश करून घेऊ शकता. आणि नंतर हे सगळं आपण भाजणार आहे. आता आपण जवस काढून तीळ भाजू. आता आपण तीळ भाजूया. आता आपले तीळ भाजलेले आहेत. आता आपण तीळ काढू. आता आपण हे बारीक केलेले सगळे ड्रायफ्रूट भाजून घेऊ. आता आपले ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत, आपण बाजूला काढूया. आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकूया. आणि आता याच्यामध्ये आपण बिया काढून घेतलेली खजूर घालूया 2 वाटी. खजूर मिक्सरमध्ये बारीक करायची गरज नाही, भाजता भाजता मेल्ट होते आणि पाहिजे असेल तर बारीक करून घेऊ शकता.
गॅस बारीकच ठेवायचा आहे. 1-2 मिनिट भाजली की मेल्ट होते. बघू शकता तुम्ही त्याचा कसा मेल्ट झाला आहे, गोळा व्हायला लागला आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट मिक्स करून घेणार आहे. थोडे तीळ आपण बाजूला काढून ठेवणार आहे आणि बाकीचे तीळ आणि जवस पण मिक्स करू. थोडा वेळ लागतो सगळं मिक्स व्हायला, पण होतं. ही बर्फी भरपूर दिवस टिकते, अगदी महिना 2-3 महिने याला काहीही होणार नाही, कारण याच्यामध्ये पाण्याचा अंश जरासुद्धा नाही आहे. सगळे ड्राय इन्ग्रेडियंट आहेत.
बघू शकता तुम्ही, आता हे पूर्णपणे मिक्स झालं आहे. आता आपण गॅस बंद करून हे थोडं थंड करू, थोडंसं. आता हे आपण एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे. आपली कुठलीही धान्याची वगैरे कॅरी बॅग असतात ते कट करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण ते मिश्रण काढून घेऊ. हे पूर्ण थंड नाही, गरम आहे, थोडंसं थंड केलं आपण. आणि याचा आता आपण एक रोल तयार करू. बघू शकता तुम्ही, आपण आता हा रोल तयार केला आहे. तर याच्यामध्ये थोडीशी आपण खसखस लावणार आहे आणि हे मगाशी ठेवलेले थोडे तीळ. आणि आता हा रोल आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेणार आहे आणि मग याच्या वड्या कट करणार आहे. हा आपण आता फ्रीजमध्ये ठेवू. आता आपण हे फ्रीजमधून काढलं आहे. आता आपण हे कट करूया. अर्धा तास फ्रीजमध्ये आपण ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही, मस्त आपला एनर्जी बार तयार आहे.